नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. पाहुयात उजनी धरण व नीरा खोरे अपडेट. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात मागील 2 दिवस पडलेल्या पावसाने भीमा खोऱ्यातील धरण पाणीसाठे वाढत आहेत. परंतु आज दिवसभरात भीमा खोऱ्यात पावसाचा जोर ओसरला आहे. पुणे बंड गार्डन येथील विसर्ग सोमवार 15 जुलै सकाळी 6च्या तुलनेत सायंकाळी 6 वाजता 2099 क्युसेक्सने कमी झाला. तर उजनी दौंड येथून मिसळत असणारा विसर्ग सकाळच्या तुलनेत सायंकाळी 9369 क्युसेक्सने वाढला. सोमवार 15 जुलै सायंकाळी 6 वाजता उजनी धरण पाणी पातळी 488.115 मीटर, एकूण पाणीसाठा 1299.51 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 45.89 TMC. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 503.30 दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे 17.77 TMC असून धरण टक्केवारी उणे 33.17% झाली. पुणे बंड गार्डन येथून 11,731 क्युसेक्स विसर्ग उजनीकडे वाटचाल करत आहे. सध्या दौंड येथून उजनीत 21,893 क्युसेक्स विसर्ग मिसळत आहे. दुसरीकडे नीरा खोऱ्यातील धरण क्षेत्रात देखील आज दिवसभरात पावसाची नोंद नाही. परंतु मागील 2 दिवस पाणलोट क्षेत्रात दमदार पावसाने पाणलोट क्षेत्रातून खोऱ्यातील धरणात पाण्याची आवक सुरू आहे. आज सोमवार सकाळी 6 ते सायंकाळी 6 या 12 तासात नीरा खोऱ्यातील सर्व धरणात मिळून 0.55 TMC पाणी जमा झाले. सायंकाळी 6च्या आकडेवारीनुसार नीरा खोऱ्यात सर्व धरणात मिळून आज रोजी उपयुक्त पाणीसाठा 16.71 TMC तर सरासरी धरण टक्केवारी 34.57% आहे. गुंजवणी धरण टक्केवारी 43.88% तर उपयुक्त पाणीसाठा 1.61 TMC. Bhatghar 35.62%, उपयुक्त पाणीसाठा 8.37 TMC. Nira Devghar 28.08%, उपयुक्त पाणीसाठा 3.29 TMC तर वीर 36.42%, उपयुक्त पाणीसाठा 3.42 TMC आहे.